नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे दत्त जयंती. तर आपल्या मळ्यामध्ये आज होणार आहे दत्त जयंती सोहळा. तर चला व्हिडिओ पूर्ण एन्जॉय करा दत्त जन्मोत्सवाचा.
प्रत्येक दिवशी हा नेम चालिला जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालिला जो रे जो. गुरुदत्त हे नाव ठेविले जो रे जो. 13व्या दिवशी श्री दत्त मूर्ती दत्त नामाची अपार कीर्ती. जय जय दत्त मंत्र श्रीपाद हरती जो जो. जय जय दत्त मंत्र श्रीपाद हरती जो जो. 14व्या दिवशी आहार निद्रा योग समाधी लावणे भद्रा दर्शन येती गंगा तुंगभद्रा जो रे जो. दर्शन येते गंगा तुंगभद्रा जो रे जो. 15व्या दिवशी नावावरती रे नवनाथ अवतार पावले मच्छिंद्रनाथ शिष्य शोभले मंत्र उपदेश कानी फुंकले बाळा रे जो. मंत्र उपदेश कानी फुंकले जो रे जो. 16व्या दिवशी 16वा केला गुरु महाराज विद्या बोलला दत्त नामाचा ध्वज लाविला जो रे जो. दत्त नामाचा ध्वज लाविला जो रे जो.
कसं आहे बाई तुझं? बरं आहे ना?
जीवलोके जीवभूतः सनातनः. मनःचित्तानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. शरीरं यद्वाप्नोति यच्चाभिभ्रमतीश्वरः. श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च. अधिष्ठाय मनश्चातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं भावत्रयातीतोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वं योगिनो ध्यायसि नित्यं त्वं विष्णुस्तं रुद्रस्तं अग्रस्तं वायुस्तं सूर्यस्तं चन्द्रमासं ब्रह्मा भूर्भुवस्वरो पूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार परतः अर्धेन्दुरहितं तारेण वृद्धम् एतच्च स्वरूपम् अकारं भूर्भुवरूपम् अकारं रूपम् अनुस्वार चान्तरूपम्.
धर ब्रह्मन् दत्तात्रेय नमोऽस्तु ते.